Namaste, good morning Mumbai. तर अ, आजचा दिवस लोकलच गाडी चालवायची आहे आज. आउट स्टेशनला काय सध्या जाऊन काय फायदा नाही आहे, कारण रिटर्नला काय बुकिंग नाही भेटत. तर बघू आज मुंबईमध्ये लोकलला किती बिझनेस होतोय. आता ऑनलाईन झालेलो आहे. आता वाजले आहेत सात. उबेरमध्ये आता ऑनलाईन केलेलं आहे आणि रॅपिडो पण ऑनलाईन आहे. बघू पहिली बुकिंग आता कुठली येते. आता वाजलेले आहेत सहा पन्नास. बघू आज दिवसभरामध्ये किती बिझनेस होतोय. ओलाला काय आज रिचार्ज नाही करत, कारण परवा रिचार्ज केलेला फेल गेला, काय बुकिंग आल्या नाहीत, त्यामुळे आज काय रिचार्ज नाही करत. कारण रिचार्ज नाही जरी तुम्ही केला तरी पण बुकिंग येणारच आहे. तर बघू आज लोकलला बिझनेस किती होतोय. पहिलीच बुकिंग आलेली आहे आता सायनवरून एअरपोर्टला ड्रॉप करायचं आहे. चला पिकअप करतो आणि तुम्हाला दाखवतो अर्निंग किती झाली. एक्सेलची बुकिंग आहे. ऑपरेटर तर चांगला दाखवला आहे. बघू आता ड्रॉप केल्यानंतर किती भेटते. बुकिंग आल्या चार किलोमीटर लांबून, पण ऑपरेटर चांगला दाखवला आहे म्हणून घेतली बुकिंग. तुम्हाला दाखवतो ड्रॉप केल्यानंतर ऑपरेटर किती भेटला. कस्टमरला ड्रॉप केला आता डोमेस्टिक एअरपोर्टला आणि ऑपरेटर चांगला भेटलेला आहे आणि ड्रॉप करायला लागले वीस मिनिट. ओलानं आज पहिलीच बुकिंग चांगल्या रेटमध्ये दिलेली आहे एक्सेलमध्ये, कारण आपली अर्टिगा गाडी आहे. तर चला आता बघू एअरपोर्टवरून आता दुसरी बुकिंग कुठली भेटते. कॅश कलेक्शन झालं एक हजार एक रुपये आणि ऑपरेटर भेटलाय नऊशे एकाहत्तर रुपये. तुम्हाला दाखवतो ऑपरेटर किती भेटलं. हे बघा, एक हजार एक रुपये कॅश कलेक्शन आहे, नऊशे एकाहत्तर रुपये भेटले आणि टायमिंग लागला एकोणीस मिनिट सोडायला. वीस मिनिटामध्ये चांगली अमाऊंट आहे हजार रुपये. वीस मिनटं लागले ड्रॉप करायला आणि वीस मिनिटामध्ये जर तुम्हाला हजार रुपये भेटत असतील तर काय वाईट नाही आहे. तर आता आलो एअरपोर्टमध्ये पार्किंगमध्ये टी वन. हे बघा, टी वन एअरपोर्टचं पार्किंग आहे डोमेस्टिक.
हे माझ्या पाठीमागं आहे domestic airport traffic control tower. एक राऊंड मारला पण काय बुकिंगच नाही आली. एक तास थांबून आता आलोय दुसऱ्या राऊंडला. बघू आता बुकिंग आली तर आली. गाड्या तशा भरपूर आहेत पुढे. इंटरसिटीला आहेत छत्तीस चाळीस, एक्सेलला आहेत सव्वीस तीस, एक्सेल इंटरसिटी आहे सोळा वीस. नंबर येऊ शकतो, बघू आता एक तास एक तास वाट बघून बघतो, आली तर बुकिंग ठीक आहे. एअरपोर्टमध्येच आहे अजून दोन तास झाले, बुकिंगच नाही आहे. आणि आमचे खास मित्र पुण्याचे, त्यांनी आता फोन करून बुकिंग दिली मुंबई टू पुणे. कस्टमरला दुपारी पिकअप करायचं आहे. तर चला आता एअरपोर्टमधून जात आहे बाहेर. एअरपोर्टमधून काय बुकिंगच नाही आहे, दोन तास थांबलोय. हे बघा, हे टोकन नंबर आहे. आठ सत्तावन्नला आतमध्ये आलो होतो आणि आता नऊ सत्तावन्न टाइम झालेला आहे. गाड्या भरपूर झालेल्या आहेत, बुकिंग अजिबात नाही आहे. मित्राने अर्टिगा गाडीची बुकिंग दिलेली आहे दुपारी. इथं थांबून का उपयोग नाही एअरपोर्टला. चला, एअरपोर्टमधून बाहेर पडताना उबेरमधून एक बुकिंग पडली प्राईमची, कलानगरला ड्रॉप करायचं होतं. आता केलं ड्रॉप कलानगरला. कलेक्शन आहे आणि ऑपरेटर भेटले दोनशे एकाहत्तर रुपये. म्हणजे विचार करा, सहाशे अठरा रुपये बिल झालं आणि दोनशे सत्तर रुपये भेटले, म्हणजे उबेरने तीनशे रुपये कमवले. आपण फक्त नुसतं मेहनत करत राहायचं आहे, कंपनीवालेच मोठे व्हायला लागले. तर चला आता इथून पुण्याची बुकिंग पिकअप करायचं आहे कस्टमरला. हे कलानगर आहे, इकडे आता ड्रॉप केले कस्टमरला. आता जे ड्रॉप केला अर्धे पैसे तर उबेरनेच कमवले, अर्ध्यापेक्षा जास्त. हे बघा, सहाशे अठरा रुपये कॅश कलेक्शन आहे इथे, सहाशे अठरा रुपये कॅश कलेक्शन आहे. हे बघा, साडेतीनशे रुपये, तीनशे सेहेचाळीस रुपये उबेरने कमवले आणि मला भेटले दोनशे एकाहत्तर रुपये. म्हणजे अर्धे पैसे तर उबेरनेच कापले यातून. काय माहिती उबेरने एवढं का पैसे कापले डबल. कस्टमरला पिकअप करायला चाललोय, पुण्याला जायचं आहे. तर चला कस्टमरला पिकअप करतो. कस्टमरला ड्रॉप केला आता पुण्यामध्ये. दुपारी तीन वाजता पिकअप केलं होतं मुंबईवरून आणि चार तास लागले, ट्रॅफिक जास्त होता थोडा. हे बघा लोकेशन, इथे हंडेवाडे, हंडेवाडला ड्रॉप केलं आहे. हे माझं लोकेशन आहे. तर बघू आता इथून बुकिंग भेटते का. आज तारीख आहे चार. हे बघा, दाखवतो. हे बघा, चार तारीख आहे आणि आता आपण इथं हंडेवाडीला आहे, पुणे.